आपल्याबरोबर केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे आहेत. डॉक्टर सुभाष भामरे, मनोहर पर्रिकर यांचं काही वेळापूर्वीच निधन झाल्याचं कळलेलं आहे. आपली काय प्रतिक्रिया?
एक मोठा आघात आहे.
हं.
भारत मातेचा थोर सुपुत्र आपण गमावलेला आहे आणि मी तसा नसीबवान आहे की मला पर्रिकर साहेबांबरोबर एक काम करायला मिळालं
हं, हं. हं, हं.
आणि ते एक वर्ष माझ्या आयुष्यातला एक मोठा ठेवा समजतो मी. कशा पद्धतीने काम करायचं आणि selfless commitment to the nation हे जर कधी कोणाकडनं शिकत असेल तर पर्रिकरांकडनं.
हं.
आणि म्हणून पर्रिकर जींचं निधन या आपल्या सगळ्या देशासाठी तर मोठा आघात आहेच,
हं.
पण मला वैयक्तिक माझा फार मोठा आघात समजतो, कारण एक वर्ष मला ज्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं आणि आपला एक लहानसं ज्युनियर कलीग म्हणून त्या पद्धतीने मला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या, त्या गोष्टी माझ्यासाठी अस्मरणीय आहे.
हं, हं, हं. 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 हं.
म्हणून हे दुःख पेलवण्याची शक्ती ईश्वर त्याच्या कुटुंबियांना दे.
हं. हं. अ, सुभाष भामरेजी, अ, मनोहर पर्रिकरांचा कार्यकाळ संरक्षण मंत्री म्हणून आणि जसं तुम्ही सांगितलं की एक वर्ष तुम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, तर या एक वर्षाच्या कार्यकाळामधल्या त्यांच्या काही आठवणी काम करतानाच्या?
या एक वर्ष वर्षात किंवा पर्रिकरजी जे जवळजवळ अडीच वर्ष संरक्षण मंत्री म्हणून होते, भारताच्या इतिहासात संरक्षण मंत्रालयामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या पद्धतीने रिफॉर्म्स राबवण्यात आले.
हं. हं.
कारण त्यांचं म्हणणं होतं, एखाद्या राष्ट्राला जर कधी महाशक्ती म्हणून जर कधी उदयास यायची असेल तर शस्त्रांच्या शस्त्रास्त्रांच्या बाबतीत आपण सेल्फ रिलायंट पाहिजे.
हं.
भारतातच डिफेन्स प्रोडक्शनच्या माध्यमातून पब्लिक सेक्टर असेल किंवा प्रायव्हेट सेक्टर असेल, अशा पद्धतीने फ्लरिश करायचं की जो आपल्यावर टॅग लागलेला आहे largest importer of defence weapons, जगात सगळ्यात जास्त defence equipment platform and systems import करणारा देश म्हणून आपलं ओळखला जातो.
हं.
आणि हा जो टॅग आहे हा जर कधी दूर करायचा असेल तर आपल्याला डिफेन्स प्रोडक्शनमध्ये सेल्फ रिलायंट पाहिजे.
हं, हं.
म्हणजे आपल्या लष्कराला जे जे काही लागणार, मग ते फायटर एअरक्राफ्ट असो, टँक्स असो, इतर वेपन असो, वेपन सिस्टीम असो, प्लॅटफॉर्म असो, ते भारतातच तयार व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी जे आमूलाग्र बदल आहेत, जे मॅन्युअल असतं डी पी पी दोन हजार सोळामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी सादर केलं आणि त्याच्यात indigenously design, develop and manufacture या प्रकारच्या सिस्टीमला ॲक्विजिशनमध्ये प्राधान्य दिलं.
हं. हं, हं, हं. हं. हं.
आणि त्याचा परिणाम आज असा दिसतोय की आज डिफेन्स प्रोडक्शनमध्ये भारताने चांगली प्रगती केलेली आहे.
हं. हं, हं, हं.
आज आपण दुसरीकडे दुसऱ्या देशांमध्ये आपल्याकडे तयार झालेले शस्त्रास्त्र एक्सपोर्ट करायला लागलेले आहेत.
हं.
आणि आज जेवढेही आपण ॲक्विजिशन केलेले आहेत, निम्मेपेक्षा जास्त भारतीय वेंडर्सकडनंच केले गेलेले आहे.
नक्की. हं. हं, हं, हं.
तर ही मोठी देण पर्रिकर साहेबांची या देशाला आहे.
नक्की नक्की फार मोठं योगदान त्यांनी कमी कालावधीत दिलेलं आहे. धन्यवाद सुभाष भामरेजी, झी चोवीस तासकडे ही प्रतिक्रिया नोंदवल्याबद्दल आणि आठवणी जागवल्याबद्दल.